कसे आहात? आपण आता ज्याबद्दल बोलणार आहोत त्या मोबाईल ॲपचं नाव आहे etailor app. हे ॲप टेलर्स, बुटीक शॉप्स आणि घरच्या घरी मशीनवर शिवणकाम करणाऱ्या प्रत्येकासाठी अतिशय उपयोगी आहे. डिजिटल युगात सुद्धा अजूनही ग्राहकांची मोजमाप वहीत लिहिता आहात का? आपली ऑर्डर्स ट्रॅक करायला अडचण होतेय का? थकबाकी रकमेकरिता ग्राहकांना कॉल करणं डोकेदुखी वाटतंय का? आपला व्यवसाय कसा चालतोय हे समजत नाहीये का? ग्राहकांना PDF bill देणं कठीण वाटतंय का? शॉपमध्ये पडून राहिलेल्या शिवलेल्या जुन्या कपड्यांना विकायचंय का? युनिफॉर्म किंवा गारमेंट ऑर्डर्स घेऊन शिवणकाम करून पैसे कमवायचे आहेत का? ग्राहकांना वेगवेगळ्या डिझाईन्स दाखवायच्या आहेत का? कामगारांना काम वाटप करणं अवघड जातंय का? एकच उपाय, etailor app. आत्ताच गुगल प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअर वरून डाउनलोड करा. Order tracking, dashboard, market, gallery सगळं एका ॲपमध्ये. हे तुमचा वेळ वाचवतं आणि तुमचा व्यवसाय वाढवतं. आजच्या रेडीमेड जगाशी स्पर्धा करायची असेल तर टेक्नॉलॉजीसोबत स्मार्ट पद्धतीने टेलरिंग शॉप चालवूया. या etailor ॲपचा तुमच्या व्यवसायाला कसा उपयोग होतो ते पाहूया. या ॲपमध्ये खूप फीचर्स आहेत. चला महत्वाची फीचर्स बघूया. Create orders. ही क्रिएट ऑर्डर ऑप्शन ओपन करा आणि अगदी सोप्या पद्धतीने मेल किंवा फिमेल ऑर्डर, ग्राहक माहिती, डिलिव्हरी तारीख, चार्जेस टाकून ऑर्डर तयार करू शकता. ग्राहकांचे मोजमाप व्हिज्युअल इमेज स्वरूपात अगदी स्पष्ट दिसतात. आउटफिट स्टाईल समजायला अगदी सोपी असते. ऑर्डर्स. तुम्ही तयार केलेल्या सगळ्या ऑर्डर्स इथे दिसतात. तसेच ऑर्डरची स्थिती ॲक्टिव्ह, कम्प्लीटेड, डिलिव्हर्ड तिथेच समजते. ग्राहकांना व्हॉट्सॲपवरून बिल पाठवता येते. ग्राहकांनी किती ॲडव्हान्स दिलं आहे हे सुद्धा इथे पाहता येतं. ऑर्डर वर्कर्सना असाइन करता येते आणि त्याची स्थिती सुद्धा बघता येते. डॅशबोर्ड. तुमचा व्यवसाय किती वाढतोय हे ग्राफ्सच्या माध्यमातून स्पष्ट दिसतं. थकबाकी असलेल्या ऑर्डर्सची यादी देखील इथे पाहता येते. ग्राहकांना रिमाइंडर पाठवून पैसे वसूल करता येतात. मार्केट. या सेक्शनमध्ये दोन पर्याय आहेत. ऑर्डर बिड्स. घरातून किंवा दुकानातून शिवणकाम करणारे युनिफॉर्म किंवा गारमेंट ऑर्डरसाठी बोली लावू शकतात.
Material etailor app team deliver करेल आणि शिवल्यावर तेच पिकअप करतील. सेल ऑप्शन: तुमच्या दुकानात पडून राहिलेल्या अनपेड शिवलेल्या ड्रेसना etailor ॲपवरून विकू शकता. यामुळे पैसेही मिळतात आणि दुकानात स्पेसही मोकळा होतो. गॅलरी. या सेक्शनमध्ये देखील दोन पर्याय आहेत. डिझाईन्स कलेक्शन: आकर्षक पुरुष व महिला ड्रेस डिझाईन्स ग्राहकांना दाखवू शकता किंवा शेअर करू शकता. रेडीमेड मॉडेल्स प्रमाणे पाहून आपणही शिवणकाम करू शकतो. माय डिझाईन्स अपलोड: तुम्ही शिवलेले डिझाईन्स सुरक्षितरित्या सेव्ह करून ठेवू शकता. हवे तेव्हा पाहू शकता. इतर विशेष फीचर्स. हे ॲप लवकरच अनेक भाषांमध्ये उपलब्ध होईल. वर्कर्स ट्रॅक करता येतात. सर्व ग्राहकांची संपर्क माहिती एका ठिकाणी पाहता येते. सपोर्ट उपलब्ध, कॉल, मेसेज किंवा ईमेलद्वारे मदत मिळते. हे ॲप सेफ, सेक्युर आणि युजर फ्रेंडली आहे. इतके फायदे असताना अजूनही का थांबायचं? आत्ताच प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवर जा. etailor app टाईप करा आणि डाउनलोड करा. फक्त 4 स्टेप्समध्ये तुमचं अकाउंट तयार करा. etailor app कसं इन्स्टॉल करायचं आणि वापरायचं? गुगल प्ले स्टोअर किंवा ॲप स्टोअरवर जा. etailor app टाईप करा, हिरव्या रंगाचं लोगो दिसेल. इन्स्टॉल केल्यावर तुमचा मोबाईल नंबर द्या आणि OTP enter करा. तुमची शॉप माहिती द्या आणि नेक्स्ट बटन क्लिक करा. बस, तुम्ही ॲपच्या home स्क्रीनवर पोहोचता. खूप सोपं लॉग इन. सुरुवात करा तुमचा डिजिटल टेलरिंग प्रवास. अधिक माहितीसाठी etailor app यूट्यूब चॅनेलवर जा आणि बघा.